विशाळगडची त्याच्या संदर्भात आदरणीय शाहू महाराजांनी इंडिया आघाडीच्या सर्व संबंधित सर्व घटक पक्षातल्या लोकांना एकत्रित केलं होतं आणि कोल्हापूरच्या दृष्टीनं शाहू महाराजांच्या भूमीमध्ये अशी घटना घडणं हे क्लेसदायक आहे त्या संदर्भात आदरणीय महाराजांनी पत्रक काढून आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत परंतु इंडिया आघाडी म्हणून आम्ही गेले दोन तास यावर चर्चा केली उद्या सकाळी आदरणीय महाराज असतील मी असो इंडिया आघाडीचे आमचे घटक असतील आम्ही सगळी सकाळी उद्या तिथे भेट द्यायला त्या ठिकाणी जाणार आहोत प्रशासनाला विनंती आहे की तेरा चौदा तारखा ज्यावेळी जाहीर झाल्या होत्या त्यावेळी बंदोबस्त ठेवला नसिला तर उद्या शांततेच आवाहन करायला जाणाऱ्या आमच्या सारख्याला थांबवू नका आम्ही तिथं शांतता प्रस्थापित व्हावी लोकांना दिलासा द्यावा लोकांना आधार द्यावा यासाठी आदरणीय महाराजाने आम्ही सगळेजण तिथं जाणार आहोत अशा वेळी कुठं अडवायचं कुठं थांबवायचं हे सगळं तेरा आणि चौदा तारखेला नाटक प्रशासनानं ना करायला पाहिजे जर जिल्हा पोलीस प्रमुखांना खऱ्या अर्थानं काळजी होती कायदा आणि सुव्यवस्था राखायची तर या सगळ्या गोष्टी माहीत होत्या तारखा जाहीर झाल्या होत्या पुण्यातनं लोक येतात काय रात्री तिथं थांबतात काय त्या सगळ्या गोष्टी करतात काय मुळात हा अतिक्रमणाचा प्रश्न तिथल्या लोकांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलेला आहे की अतिक्रमण काढण्याबाबतीत कुणाचाही विरोध त्या ठिकाणी नाही आहे आमचीही सगळ्यांची तीच भूमिका अतिक्रमण काढण्याबद्दल कोणीच ना म्हटलेलं नाही ते काढावं ही भूमिका आहे परंतु कोर्टामध्ये जे मॅटर आहे त्या कोर्टातल्या मॅटरमध्ये सरकारनं किती प्रयत्न केले त्या कोर्टातल्या केसला निकाली लावायचा त्याची माहिती पत्रकार बंधूंनी घेतली पाहिजे म्हणजे याचा अर्थ एका बाजूला हे प्रकरण भिजवत ठेवायचं आणि गैर गोष्टी घडायला अप्रत्यक्षित्या मदत त्या ठिकाणी करायची आणि म्हणून मला वाटतं प्रशासनाचा हे फेल्युअर आहे मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे ज्या दिवसापासून जिल्हा पोलीस प्रमुख या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत त्या दिवसापासून कायदा व सुव्यवस्था या जिल्ह्याची बिघडली व्यक्ती आल्यानंतरच या जिल्ह्यातल्या परिस्थिती बदलत चाललेल्या आक्षेप आहे त्यांना तातडीनं बंदी करावी दुसरा व्यक्ती इथं त्या ठिकाणी द्यावा तरच या सगळ्या गोष्टी सुरळीत होतील असं वाटते कारण की माहिती असताना तुम्ही मागच्या वेळी देखील शिवाजी छत्रपती शिवाजी मोत्रियाला ज्यावेळी घटना घडल्या त्यावेळी मी स्वतः त्यांना विचारलं होतो तुम्ही आदल्या दिवशी नाकाबंदी काय केली नाही स्टँडर्ड एसओपी आहे ह्या गोष्टी घडत असताना नाकाबंदी तुम्ही करायला ना पाहिजे होती ज्यावेळी तेरा आणि चौदा तारीख या जाहीर झाल्या होत्या सगळ्या मीडियामधनं चर्चा होती जिल्हाधिकारी एका बाजूला आव्हान करतात संभाजीराजेंना की आपण निर्णय बदला किंवा आपण जाऊ नका त्यावेळी प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेणं या ठिकाणी अपेक्षित होतं मग प्रशासन कोणाच्या दबावाखाली होतं का या सगळ्या गोष्टी घडत असताना का काय केलं प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे आणि म्हणून पहिल्यापासून सगळ्यांचीच भूमिका आहे अतिक्रमण काढण्याबद्दल कुठलंही दुमत हे कुणाचंही या इंडिया आघाडीतल्या घटक पक्षाचं या ठिकाणी नाहीये कायदेशीर जे काही चाललेलं आहे त्यातून मार्ग निघावा जिल्हाधिकाऱ्यांनी तिथल्या स्थानिक प्रशासनाला अतिक्रमण काढण्यासंदर्भात तिथल्या लोकांशी चर्चा करून एक चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीने पुढे जातायला हा प्रयत्न केला पाहिजे होता घडली त्याचे पडसाद आणि जिल्हा पोलीस प्रमुख उपस्थित होते उपस्थित होत असताना त्यांनी ज्या काळजी घ्यायला पाहिजे होती ती त्यांनी घेतली का नाही घेतली आणि मला वाटतं या सगळ्या प्रकरणाची चौकशी शासनाने केली पाहिजे तो प्रयत्न जिल्हा पोलीस प्रमुखांना इथून बदललं पाहिजे ही माझी वैयक्तिक या ठिकाणी आमच्या सगळ्यांची भूमिका हे सर्व कोल्हापुरातच काय घडते म्हणजे स्वतः काही त्यानंतर आर्थिक <eux> घटना कोल्हापूर अस्तित्व